विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अस्थी धुळे येथे सन एकोणावीसशे छप्पन्नपासून संरक्षित करण्यात आल्या आहेत. त्या अस्थीचे सर्वसामान्य जनतेला भावपूर्ण दर्शन व्हावे म्हणून मुंबई चैत्यभूमी दादर येथून सुरू झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रेचे आज दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी दुपारी चार वाजता जळगावात आगमन झाले असून अस्थिकलश संदेश यात्रा जळगावात दाखल झाली. जळगाव शहरातील छत्रपती संभाजी नगर चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अस्थिकलश संदेश यात्रेचे आगमन झाले असून तेथून या यात्रेची मिरवणूक समाज बांधवांच्या उपस्थितीत शांततेत रेल्वे स्थानकाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकडे या अस्थिकलश यात्रेचा समारोप करण्यात आला असून ठिकठिकाणी रस्त्यावर फुलांची उधळण करण्यात आली. या ठिकाणी भंतेजी यांच्या हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ अस्थिकलश ठेवून उपस्थितांनी दर्शन घेतले. या प्रसंगी अस्थिकलश यात्रेत भीमसैनिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या अस्थिकलश यात्रेप्रसंगी ॲडव्होकेट राजेश झालटे, ॲडव्होकेट करीम सालार, आयुष्यमान राम पवार, स्वागताध्यक्ष मुकुंद सपकाळे, डॉक्टर मिलिंद बागुल, डॉक्टर सत्यजित सावड साळवे, जयसिंग वाघ आदींची यावेळी उपस्थिती होती.
पण आता असं होणार नाहीये.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान बुद्धांचा.
वाढत्या वयापासून ते अगदी म्हातारपणापर्यंत तुम्हाला अनेक चष्म्यांची गरज भासू शकते, पण आता असं होणार नाहीये.
समोरून आवाज यायला पाहिजे. धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.